नाश्त्यामध्ये खायचं आहे काहीतरी चटपटीत, वेळ आहे कमी आणि काय बनवायचं ते सुद्धा सुचत नाही. चला तर तुमच्यासाठी अशीच एक भन्नाट उपमा रेसिपी घेऊन आलेली आहे. सर्वात आधी साहित्य सांगते. एक मीडियम साईजची शिमला मिरची घेतली, मीडियम साईजचे दोन कांदे घेतले, एक चमचा उडीद डाळ, एक चमचा हरभरा डाळ, अर्धा चमचा मिरी पावडर, एक वाटी रवा घेतला, जाड रवा. त्यानंतर काही शेंगदाणे, काजू आणि हिरवे मिरच्याचे काप. तर सर्वात आधी इकडे कढई तापून ठेवली, त्यामध्ये दोन पळ्या तेल घातले. तेल जे आहे छान तापलं की त्यामध्ये शेंगदाणे आणि काजू अगोदर आपण तळून घेऊया. तर छान सोनेरी तांबूस कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. छान खरपूस तळून घ्यायचे. कुठलीही गोष्ट अजिबात व्यवस्थित अशी खरपूस तळली ना तर अजिबात त्यामध्ये मॉइश्चर राहत नाही आणि चवसुद्धा भरपूर वाढते.
ये दम दोन मिनिटं. उपटी खाऊ ना आपण उपटी.
त्यामुळे इकडे तळून घेतलेला आहे. त्यानंतर जो एक वाटी जाडसर रवा घेतलेला होता तो घालून घेतला शिल्लक राहिलेला तेलामध्ये, आणि तो सुद्धा थोडासा एक ते दोन मिनटं भाजायचा आहे. खूप काही खमंग वगैरे किंवा मग कलर बदलेल इतका भाजायचा नाही आहे, फक्त एक ते दोन मिनटं मिडियम फ्लेमवर भाजून घ्यायचं आहे इकडे. आणि रवा जो आहे जाडच घ्या, बारीक रवा घेऊ नका, नाहीतर काय होईल उपमा जो आहे ना अजिबात मोकळा मोकळा होणार नाही, नुसता चिकट चिकट होईल. आणि इकडे आपला रवा जो आहे भाजलेला आहे, एका ताटामध्ये काढून घेऊया आणि थंड होऊ देऊया. त्यानंतर त्यामध्ये परत अर्धी पळी तेल घातलं, अर्धा चमचा मोहरी घातली, मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरेसुद्धा घालून घेतले. जिरेसुद्धा छान तडतडले की त्यामध्ये एक चमचा उडीद डाळ आणि एक चमचा हरभऱ्याची डाळ घेतलेली होती ती घालून घेतली. छान अशी खरपूस तळून घेऊया. ज्यावेळेस खाताना दाताखाली येते ना एकदम अप्रतिम अशी चव लागते बघा. तर ते सुद्धा भाजून त्यानंतर काही कढीपत्त्याचे पानं घातलेले आहेत, ते सुद्धा छान तडतडले की त्यामध्ये आपण जे मिरच्याचे काप घेतलेले होते तीन ते चार मिरच्याचे काप ते घातले आणि कांदासुद्धा घालून घेतला. दोन ते तीन मिनटं छान असं मीडियम फ्लेमवर परतून घेऊया. शिमला मिरची आपण नंतर घालूया, कारण शिमला मिरची जी आहे अजिब एकदम पटकन शिजते, त्यामुळं थोडा क्रंच राहिला पाहिजे प्रत्येकमध्ये, कांद्यामध्ये सगळ्या भाज्यामध्ये क्रंच राहिला ना तर उपमा जो आहे अप्रतिम लागतो. तर इकडे शिमला मिरचीसुद्धा घालून घेतलेली आहे. एक ते दोन मिनिट टेस्ट केलं, छान असं रोस्ट करून घ्यायचं. त्यानंतर राहिलेली मिरे पावडर जी आपण अर्धा चमचा मिरे पावडर घेतलेली होती ती सुद्धा घातली. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
तर हे बघा, अशा पद्धतीने जे आहे सर्व मिक्स केलेलं आहे. भाज्यामध्ये थोडं थोडं क्रंच शिल्लक ठेवलेलं आहे. भाज्या काय भरपूर अशा शिजवून घेतलेल्या नाही. आता एक वाटी आपण रवा घेतलेला आहे, तर या ठिकाणी दोन वाटी पाणी टाकून झालेलं आहे आणि परत अर्धी वाटीला थोडंसं कमी असं पाणी घातलेलं आहे. तर एक वाटी रवा घेतला तर अर्धी वाटीला थोडंसं कमी किंवा मग सव्वा दोन वाटी पाणी घाला. छान उकळून घ्यायचं आणि त्यामध्ये जो रवा आपण भाजलेला होता तो घालून घ्यायचा, थोडा थोडा करून घालायचा. नंतर सर्व घातला की अशा पद्धतीने मिक्स करत राहायचं. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि शिजेपर्यंत छान असं मिक्स करत राहायचं. एकदम मोकळा मोकळा असा आपला उपमा तयार होतो आणि अगदी पाच मिनटामध्ये उपमा तयार होतो. पाच ते दहा मिनटं, अजिबात जास्त काय वेळ लागत नाही. आणि गरम गरम खायलासुद्धा अप्रतिम असतो. जेव्हा खायचा आहे ना तेव्हाच बनवायचा पटकन आणि खाऊनसुद्धा घ्यायचा, कारण थंड झाल्यावर तर अजिबात चांगला लागत नाही आणि गरम गरम तर चवच सांगू शकत नाही मी तुम्हाला, इतकी अप्रतिम लागते. तर इकडे आपला उपमा जो आहे छान प्रकारे शिजलेला आहे आणि पाण्याचं प्रमाणसुद्धा तुम्ही पाहू शकता एकदम बरोबर झालेलं आहे. तर हे बघा, आपल्या इकडे उपमा शिजलेला आहे आणि जे आपण शेंगदाणे आणि काजू तळून घेतलेले आहे ना ते आता आपण यावर घालूया. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर, शेंगदाणे आणि पा काजू जे आहेत ना कधीच पाण्यामध्ये शिजवायचे नाही किंवा उपमामध्ये शिजवायचे नाही, वरून घातले ना की छान खरपूस लागतात खायला. छान अशी कोथिंबीर घालून परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मोकळा मोकळा असा आपला उपमा तयार आहे. खायलासुद्धा एकदम बेस्ट अशी टेस्ट आलेली आहे. परत थोडीशी कोथिंबीर आणि ए वन असा उपमा तयार झालेला आहे. कमी वेळामध्ये, कमी साहित्यामध्ये आणि चटपटीत तितकाच आणि टेस्टीसुद्धा आणि प्लस हेल्दीसुद्धा. आपण लहान मुलांनासुद्धा सकाळच्या ब्रेकफास्टमध्ये किंवा मग छोट्या भुकेला आणि त्यावर मस्त असं लिंबूसुद्धा पिळून घ्यायचं. आवडत असेल नसेल आवडेल तर तुमच्या हिशोबानुसार लिंबू पिळल्यावर आणखीनसुद्धा थोडी टेस्ट वाढते. तर अशा प्रकारे आपला उपमा तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी आणि हेल्दी रेसिपीजसाठी सुद्धा.